श्री_रेणुका_मातेचे_अष्टक. अखिल पतितांची दुरित कृती केली, पतित पावन ही कीर्ती आहे केली. म्हणून पडलो येऊनी तुझ्या दारी, लाज याची रेणुके तुला सारी. मूळपीठ संस्थानी वास केला सतत, जपलो मी नाम मालिकेला बहुत दिनगे. घातली तुझी वारी लाज याची रेणुके तुला सारी. जरी आहे मी स्वार्थी काम साधू, तरी लोकांनी मानियले साधू. तुझ्या नावाची दाखविली थोरी, लाज याची रेणुके तुला सारी. नसे ब्रह्मांडी तुझ्याविन कोणी, आता वेगे उडी घाली. सुनिवाणी त्रिविधी ताप तापली असे भारी, लाज याची रेणुके तुला सारी. गृही व्यापलेल्या कामधेनू, मायग्राम लोकासी ताक मागू. काय कृपे म्हणतील निदेवी हा भिकारी, लाज याची रेणुके तुला सारी. जन्मता गांजे सिंहिणीचे तोक, ग्रामसिंहाचे संगे करी शोक. जंबुकाचे भय कंपध शिकारी, लाज याची रेणुके तुला सारी. होय सर्पाची दासी गरुडमाता, गलाने वैद्यांची रडे कांता. समर्थांचा आश्रित करी चोरी, लाज याची रेणुके तुला सारी. तुझ्या नामी विश्वास अल्प नाही, म्हणून धाते दुष्कीर्ती कल्प नाही. पतित पापी मी परम दुराचारी, लाज याची रेणुके तुला सारी. तुझ्या चरणी भेट द्यावी वाटे परी, नेते प्रारब्ध आवडते गळा. पडली दृढ सचितांची दोरी, लाज याची रेणुके तुला सारी. आहा दारिद्री पीडित गृहद्वारा, कर्जदारही धावूनी येती दारा. रोगाची दाटली उभारी, लाज याची रेणुके तुला सारी. चलित दिवसाची साथी काकी मामी परी, निवानी कुणी नये कामी. निर्धनाची मानिती ते शिसारी, लाज याची रेणुके तुला सारी. पहा बुडतो दुःखा सागरात, काशी बसलिया तू स्वस्थची घरात. कृपावंते ही विनंती अवधारी, लाज याची रेणुके तुला सारी. सर्व माझे अची हरले उपाय, म्हणून अंबे धरिले तुझे पाय. विष्णुदासाची दीनजननी तारी, लाज याची रेणुके तुला सारी.